नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यासाठी अतिशय महत्त्वाचा घटक असणारा तो म्हणजे संख्याज्ञान. आणि या संख्याज्ञानमध्ये त्रिकोणी संख्या यावर आधारित कशा प्रकारचे प्रश्न येतील हे आजच्या या तासिकेमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतील अशा प्रकारचे चार प्रकारचे प्रश्न हे या ठिकाणी अभ्यासासाठी काढलेले आहेत आणि त्यानंतर TET 13 ते 24 प्रश्न आहेत, उदाहरणं आहेत, हे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ते सर्व स्पष्टीकरणासह सोडवून आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, त्रिकोणी संख्यावर आधारित पहिला आहे हा कशा प्रकारचा असतो? तर बघा, या ठिकाणी 6 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? आता या ठिकाणी काय दिलेलं आहे मित्रांनो, तर पाया दिलेला आहे, म्हणजेच एखाद्या संख्येचा पाया दिलेला असतो आणि त्यावरून त्या त्रिकोणी संख्या काढायची असते. मग 6 पाया याचाच अर्थ काय मित्रांनो, तर सहावी त्रिकोणी संख्या कोणती? एकदम सोपं आहे, सहावी त्रिकोणी संख्या कोणती? मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर 6 दिलेला आहे म्हणजे 6 आणि त्याच्या पुढील जी संख्या आहे ती घ्यावी लागेल आणि त्याला भागिले 2 करावं लागेल. म्हणजे आपल्याला 6 पाया असलेल्या त्रिकोणी संख्या कोणती आहे ती आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. मग बघा, बेक बे, बेत्रिक 6, मग 3 गुणिले 7 जर केलं तर 7 त्रिक 21 आलेला आहे. म्हणजेच 6 पाया असणारी जी त्रिकोणी संख्या आहे ती कोणती असणार आहे मित्रांनो, ती असणार आहे 21. अगदी सोपं आहे. पाया दिल्यानंतर कशा प्रकारे त्रिकोणी संख्या काढायची, तर जो पाया दिलेला आहे त्याच्या पुढील संख्या घ्यायची आणि त्या दोघांचा गुणाकार करून त्याची निमपट पायाचा त्रिकोणी संख्या असणार आहे. याच्यानंतर अशाच प्रकारचं एक उदाहरण अजून एक घेऊयात. बघा, 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, म्हणजेच 21वी त्रिकोणी संख्या असा याचा अर्थ होतो. मग काय करायचं, 21, 21च्या पुढे काय असतं ते 22 असतं. मग बघा, 21 गुणिले 22 छेद 2 केलं. आता या ठिकाणी काय करायचं, तर आपण या ठिकाणी काटाकाटी करूया. बे एक बे, बे एक बे, बे एक बे, म्हणजेच काय आलेलं आहे 21 गुणिले 11 आलेला आहे मित्रांनो. मग बघा, 11 1 11 1 हातचा आलेला आहे 1, 11 दोन्ही 22 आणि 1 23 होतं. म्हणजेच या ठिकाणी ते 31 ही काय असणार आहे, 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या असणार आहे. 231 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे. हा पहिला प्रकार झाला. आता याच्यानंतर दुसऱ्या प्रकारचं उदाहरणं कशी येतात हे आपण या ठिकाणी पाहूयात. 120 त्रिकोणी संख्या, तर तिचा पाया किती? बघा, या ठिकाणी काय केलेलं आहे, त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्रिकोणी संख्येवरून तिचा पाया काढायचा आहे. अगदी सोपं आहे मित्रांनो. त्रिकोणी संख्या कोणती दिलेली आहे, त्रिकोणी संख्या ही दिलेली आहे 120. आता 120 ची दुप्पट करायची. बघा, 12 दोन्ही 24 म्हणजे काय झाले 240 ही 120 या संख्येची दुप्पट झालेली आहे. आता मला सांगा, 240 या संख्येच्या जवळचा 240 पेक्षा लहान असलेली वर्गसंख्या कोणती आहे, ती आहे बघा 225 आहे. ठीक आहे, आणि 225 हा कशाचा वर्ग आहे रे, तर तो आहे 15 या संख्येचा वर्ग हा 225 आहे. म्हणजेच 15 या संख्येची किंवा 15 पाया असणाऱ्या संख्येची 120 ही काय येणार आहे? त्रिकोणी संख्या आहे. किंवा 120 त्रिकोणी संख्या असेल तर तिचा पाया किती असणार आहे? 15 असणार आहे. आणि 15 हे उत्तर कुठं आहे? तर 15 हे उत्तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे. बघा, दुसरा जो प्रकार आहे याच्यामध्ये त्रिकोणी संख्या दिलेली असते आणि त्याच्यावरून आपल्याला पाया काढायचा असतो. आता अशाच प्रकारचं एक उदाहरण अजून पाहूया. पहा मित्रांनो, काय दिलेलं आहे रे? तर या ठिकाणी 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग आता 55 आपल्याला काय सांगितलेलं आहे, जी त्रिकोणी संख्या दिलेली आहे त्या संख्येची काय करायची, दुप्पट करून घ्यायची. बघा मग बघा 55 दोन्ही 110. आता मला सांगा मित्रांनो, 110च्या जवळचा 110 पेक्षा लहान असलेली वर्ग संख्या कोणती आहे? तर 110 पेक्षा लहान असलेला जो वर्ग संख्या आहे ती म्हणजे 100 आहे. काय आहे? 100 आहे. आणि 100 हा कशाचा वर्ग आहे रे? तर हा 10चा वर्ग आहे. म्हणजेच 10 हा काय असणार आहे? 55 या त्रिकोणी संख्येचा पाया असणार आहे मित्रांनो. 55 या त्रिकोणी संख्येचा पाया काय असणार आहे? 10 असणार आहे. आणि या ठिकाणी बघा 0 राहिलेला आहे, तर या ठिकाणी 0 दिलं म्हणजेच पर्याय क्रमांक 3 जो आहे तो काय असणार आहे? या 55 या त्रिकोणी संख्येचा पाया असणार आहे. बघा त्याच्यानंतर याच्या पुढचा प्रकार कोणता आहे? तर या ठिकाणी बघा हा तिसरा प्रकार आहे. तिसऱ्या प्रकारामध्ये कशा प्रकारची उदाहरणं हे विचारली जातात? तर बघा 15 या त्रिकोणी संख्यानंतर क्रमाने येणारी आठवी त्रिकोणी संख्या कोणती? काय विचारलेलं आहे रे? तर 15 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी आठवी त्रिकोणी संख्या अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नामध्ये बघा 15 ही काय दिलेली आहे? त्रिकोणी संख्या दिलेली आहे. ठीक आहे, मग 15 गुणिले 2 करूयात म्हणजे किती झालं? 30 आलेला आहे. हा, मग 30 पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? ती आहे 25 मित्रांनो. ठीक आहे, आणि हा कशाचा वर्ग आहे रे? हा 5 या संख्येचा वर्ग आहे बघा. ठीक आहे, आता काय म्हणतोय? 15 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी आठवी म्हणतोय. मग या ठिकाणी बघा मित्रांनो 5 केलं, कारण 15 या त्रिकोणी संख्येचा पाया हा 5 आलेला आहे आणि त्याच्यानंतर आठवी त्रिकोणी संख्या म्हणजेच हा 8 जर केलं तर 8 आणि 5 13 हा काय झाला? त्या आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया आपल्याला मिळालेला आहे. मग आता काय करायचं? 13 गुणिले 14 छेद 2 केलं. आपल्याला माहित आहे की दिलेला एखाद्या संख्येचा पाया दिल्यानंतर त्याची त्रिकोणी संख्या कशी काढायची. मग या ठिकाणी बघा बे एक बे, बे सत्त 14, मग या ठिकाणी 13 गुणिले 7 राहिलेला आहे. मग 13 सत्ती 91 आलेला आहे आणि 91 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आहे मित्रांनो. अगदी सोपं आहे. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे उदाहरण दिलेले असतील त्यावेळेला काय करायचं, जी त्रिकोणी संख्या दिलेला आहे त्याचा सर्वात अगोदर पाया काढून घ्यायचा आणि त्याच्या पुढील कितवी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे. आता या ठिकाणी बघा नंतर म्हणतोय, नंतर नंतर अगोदर पूर्वी असे जे शब्द असतात. तर ह्या शब्दाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे मित्रांनो, कारण नंतर म्हणल्यानंतर आता या ठिकाणी एक उदाहरण घेऊयात. बघा 1 2 3 4 5 6. ठीक आहे. आता बघा 4 नंतर दुसरी संख्या, दुसरी संख्या, मग काय करावं लागेल? या 4 मध्ये 2 काय करावं लागेल? मिळवावं लागेल. 4 मध्ये काय करावं लागेल? 2 मिळवावं लागेल. आणि 4च्या अगोदर दुसरी संख्या जर म्हणलं तर काय करावं लागेल? 4च्या अगोदर दुसरी संख्या म्हणल्यानंतर 4 मधून 2 वजा करावं लागेल. अगोदर किंवा पूर्वी म्हणल्यानंतर वजा करावं लागेल. मग नंतर आल्यामुळे याच्यामध्ये काय केलं आपण? मिळवलेलं आहे. म्हणून या ठिकाणी बघा 15 या त्रिकोणी संख्या नंतरची 8वी म्हणलं, म्हणून हे या पायामध्ये पुढचे 8 काय केलेले आहेत आपण? मिळवलेले आहेत. अशाच प्रकारचं अजून एक उदाहरण आपण पाहूयात. 120 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी 25वी त्रिकोणी संख्या कोणती? अगदी सोपं आहे मित्रांनो. बघा आता त्रिकोणी संख्या दिली ती लिहून घेऊयात आणि सगळ्यात अगोदर काय करायचं आपल्याला तिचा पाया काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याचा काय करायचा आहे? पाया काढून घ्यायचा आहे. मग 12 दोन्ही 24 म्हणजे 240. याच्यापेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? ती आहे बघा 225. हा वर्ग कशाचा आहे रे? हा 15चा आहे. ठीक आहे, आता या 120 या त्रिकोणी संख्येचा पाया आपल्याला मिळालेला आहे तो आहे 15. आणि त्यानंतर पुढील कितव्या क्रमांकाची संख्या विचारलेली आहे तो क्रमांक या ठिकाणी मिळवायचा आहे. मग 15 आणि 25 मिळून किती झाले बघा, ते होतात 40 मित्रांनो. ठीक आहे, मग 40 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता हा पाया झाला. आपल्याला बऱ्याचदा टीईटी परीक्षेमध्ये फक्त एवढेच उदाहरण विचारलेले आहे की पाया किती, पाया किती आहे, एवढाच प्रश्न विचारलेला आहे. पण याच्या पुढे त्रिकोणी संख्या कोणती अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यावेळेला काय करायचं तर हा 40 पाया आहे, मग काय करायचं 40 गुणिले 41 भागिले 2 केलं, बे एक बे, बे दोन्ही 4, 0 आलं, म्हणजे 20 गुणिले 41 आलं बघा. आता काय केलं, हे 0 जशाच तसं ठेवलं, बे एक बे आणि बे चोक 8 झालं, म्हणजे 820 ही काय असणार आहे, 25वी त्रिकोणी संख्या ही असणार आहे. 820 हा पर्याय कुठं आहे मित्रांनो, तर हा पर्याय बघा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. तर तिसरा प्रकार हा सुद्धा आपल्याला समजला असेल. त्याच्यानंतर चौथा प्रकार जो आहे तो काय आहे, तर बघा 55च्या पूर्वीची आठवी त्रिकोणी संख्या कोणती. आता बघा आपण आतापर्यंत काय केलं रे, नंतरची संख्या काढली, आता या ठिकाणी पूर्वीची संख्या म्हणते, मग 55च्या पूर्वीची आठवी त्रिकोणी संख्या, मग काय करावं लागेल, पहिल्यांदा 55 या संख्येचा जो पाया आहे तो काढून घ्यावा लागेल. मग 55 गुणिले 2 बरोबर 110 आला मित्रांनो. आणि 110 पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? ती आहे बघा 100. काय आहे? 100 आहे. कशाचा वर्ग आहे? हा 10चा वर्ग आहे म्हणून 10 घेतलं. ठीक आहे. आता आपल्याला 55 या संख्येचा वर्ग किंवा 55 या संख्येचा पाया आपल्याला मिळालेला आहे, तो आहे 10. मग त्यानंतर काय म्हणतं? Trikoni sankhya कितवी? आठवी Trikoni sankhya. मग या ठिकाणी 8 लिहिलं. पण आता इथं बघा, आता इथं बेरीज द्यायचं की वजाबाकीचं चिन्ह द्यायचं? पूर्वीची म्हणते, पूर्वीची म्हणजे अगोदरची. मग समजा या ठिकाणी 10 आहे, 11 आहे, 12 आहे, 9, 8, 7. आता 10च्या अगोदर म्हणल्यानंतर अगोदर म्हणलं की 9 आलं, 8 आलं, 7 आलं, म्हणजे कमी होत जातं ना. मग काय करावं लागेल? याच्यामध्ये सुद्धा 10 मधून 8 वजा करावे लागतील मित्रांनो, म्हणजे काय येणार आहे? 2 येणार आहे. आता 2 हा त्या संख्येचा पाया मिळालेला आहे. मग काय करावं लागेल? 2 गुणिले 3 भागिले 2 करावं लागेल. बे एक बे, बे एक बे, राहिलं किती रे मित्रांनो? 3 राहिलं. किती राहिलं? 3 राहिलं. म्हणजेच 55च्या पूर्वीची आठवी जी Trikoni sankhya आहे ती कोणती असणार आहे? तर ती पर्याय क्रमांक 1 3 ही असणार आहे मित्रांनो. आता अशाच प्रकारचं एक उदाहरण आपण परत एकदा घेऊया. 120 त्रिकोणी संख्येच्या पूर्वीची या ठिकाणी अगोदरची सुद्धा येऊ शकतं बघा, अगोदरची, ठीक आहे, अगोदरची सुद्धा येऊ शकतं. क्रमाने येणारी पाचवी Trikoni sankhya कोणती? या ठिकाणी Trikoni sankhya विचारली मित्रांनो परीक्षेमध्ये. या ठिकाणी पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती एवढं सुद्धा येऊ शकतं. पाचवी Trikoni sankhya म्हणतं. मग 120 गुणिले 2 बरोबर 240 आलं. आता याच्या जवळचा वर्ग संख्या कोणती आहे? 225 आहे. मग 225 हा कशाचा वर्ग आहे? 15चा वर्ग आहे. म्हणजे 120 त्रिकोणी संख्येचा पाया आपल्याला मिळालेला आहे, तो आहे 15. मग याच्या पूर्वीची, पूर्वीची म्हणलं की वजा चिन्ह द्यायचं मित्रांनो, पाचवी, मग किती आलं? 10 आलं. ठीक आहे, 10 हा पाया आलेला आहे. मग 10 गुणिले 11 छेद 2, बे एक बे, बे पंचे 10, मग 5 गुणिले 11 बरोबर 55 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि 55 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. तर बघा, आपण या ठिकाणी Trikoni sankhya यावरील 4 प्रकारची उदाहरणं हे या ठिकाणी पाहिलेली आहेत. याच्यामध्ये पहिलं जे उदाहरण आहे तो पाया दिल्यानंतर Trikoni sankhya काढणं हा एक प्रकार आहे. त्यानंतर Trikoni sankhya दिल्यानंतर त्रिकोणी संख्येचा पाया काढणं, त्यानंतर त्रिकोणी संख्येच्या पूर्वीची संख्या काढणं तिसरा प्रकार झाला. आणि चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे त्रिकोणी संख्येच्या नंतरची किंवा पुढची Trikoni sankhya काढणं किंवा पाया काढणं हा एक प्रकार झाला. मग अशा प्रकारच्या 4 प्रकारची उदाहरणं ही आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जातात. आता टीईटी परीक्षेमध्ये या घटकावर आधारित कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, टीईटी परीक्षेमध्ये विचारलेलं पहिलं उदाहरण काय आहे?
10 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया विचारलेला आहे मित्रांनो, पाया विचारलेला आहे. तर बघा 10 या त्रिकोणी संख्येनंतर म्हणतंय, नंतर म्हणजे काय करावं लागेल रे? अधिक करावं लागेल. ठीक आहे, मग 10 या त्रिकोणी संख्येचा पाया काढून घेऊयात पहिल्यांदा. ठीक आहे, 10 गुणिले 2 बरोबर किती झालं रे? 10 दोन्ही 20 झालं मित्रांनो. मग 20च्या जवळचा जो वर्ग आहे तो कोणता आहे रे? 16 आहे. आणि तो कशाचा वर्ग आहे? 4चा वर्ग आहे. ठीक आहे, आता 4च्या नंतर कितवा म्हणतोय रे? बघा 4च्या नंतर 8व्या क्रमांकाचा, मग या ठिकाणी 8 दिलं, 4 आणि 8 काय झालं? 12 झालेला आहे. आणि 12 हा पर्याय या ठिकाणी कुठं आहे? तर 12 हा पर्याय पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. 15 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता आहे? बघा या ठिकाणी सुद्धा सेम प्रश्न आहे, फक्त पाया विचारलेला आहे आणि त्रिकोणी संख्या फक्त बदल केलेली आहे. मग आपल्याला माहित आहे 15 गुणिले 2 बरोबर किती झालं? 30 झालं. मग 30 पेक्षा लहान वर्ग संख्या आहे 25, ही कशाची आहे? 5 या संख्येची आहे. आणि याच्यानंतर संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतो, मग 5 अधिक 5 बरोबर किती झालं मित्रांनो? 10. म्हणजे याचा जो पाया आलेला आहे तो किती आलेला आहे? 10 आलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर राहणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे? 21 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या सातव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? बघा 21 गुणिले 2 केलं 42 झालेला आहे. याच्यानंतर याच्यापेक्षा लहान वर्ग कोणता आहे? बघा 36 असणार आहे. 36 कशाचा वर्ग आहे? 6चा वर्ग आहे. मग 6 अधिक नंतर म्हणलं म्हणून अधिक लिहिलं, किती आहे? 7वी आहे म्हणून या ठिकाणी 7 लिहिलं मित्रांनो. 6 आणि 7 मिळून होतात तर 13, आणि 13 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. म्हणजे याचं उत्तर हे असणार आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे प्रत्येक घटकावर आधारित टीटी परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि आतापर्यंत कोणकोणते प्रश्न आलेले आहेत हे सर्व आपण याच्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.